नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी वारी उपक्रमांचे या उपक्रमाअंतर्गत एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार आहेत. त्या उपक्रमाचं नाव आहे चला पाहूया वर्तमानकाळ. बघा मुलांनो, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला वर्तमान काळ म्हणजे काय ते समजले की नाही? मग आता मी काय करणार आहे, तुम्हाला एक शब्द देणार आहे आणि त्या शब्दापासून तुम्ही काय करायचं, एक वर्तमानकाली वाक्य तयार करायचं आहे. मी ज्याचं नाव घेईल की नाही त्याने पुढे जायचं आहे. त्याला शब्द सांगितल्यानंतर मोठ्याने मला एक काय करायचं, त्या शब्दापासून वर्तमानकाली वाक्य तयार करून सांगायचं आहे. समजलं का तुम्हाला हा उपक्रम? करायची सुरुवात. चला करायची सुरुवात. हा काजल ये पुढे. तुझ्यासाठी शब्द आहे रांगोळी.
ज्योती रांगोळी काढते.
Very good. हा ज्योती, तुझ्यासाठी शब्द आहे गवत.
गाय गवत खाते.
Very good. पुढे आदित्य, तुझ्यासाठी शब्द आहे पाऊस.
बाहेर मुसळधार पाऊस पडत आहे.
Very good. पुढे साक्षी, तुझ्यासाठी शब्द आहे लंगडी.
काजल लंगडी खेळते.
Very good. हा मरियम, तुझ्यासाठी शब्द आहे पुरणपोळी.
ताई पुरणपोळी करते.
Very good. Sahil, तुझ्यासाठी शब्द आहे कबड्डी.
रियांश कबड्डी खेळतो.
Very good. हा ओवी, तुझ्यासाठी शब्द आहे गोष्ट.
आजी गोष्ट सांगते.
Very good. Tanuja, हा तुझ्यासाठी शब्द आहे विमान.
अंजुम कागदाचे विमान बनवते.
Very good. पुढे अथर्व, तुझ्यासाठी शब्द आहे दूध.
गाय दूध देते.
Very good. समाधान, तुझ्यासाठी शब्द आहे मासा.
बगळा मासा पकडतो.
Very good.
पोपट पेरू खातो.
Very good. हा, पुढे जीत, तुझ्यासाठी शब्द आहे चिमणी.
चिमणी चिवचिव करते.
Very good. Ayush, चल पुढे, तुझ्यासाठी शब्द आहे भजी.
ताई भजी तळते.
Very good. हा अनिश, तुझ्यासाठी शब्द आहे गाडी.
साहिल गाडी चालवतो.
Very good. पुढे गुलफिजा, चले पुढे, तुझ्यासाठी शब्द आहे लाडू.
मी लाडू खाते.
Very good. हा तेमेंद्र, तुझ्यासाठी शब्द आहे आंबा.
मी आंबा खातो.
Very good. हा छोटा साहिल, चल तुझ्यासाठी शब्द आहे चिक्कू.
मी चिकू खातो.
Very good. पुन्हा एकदा काजल, ये पुढे, आता तुझ्यासाठी शब्द आहे TV.
TV चालू आहे.
Very good. ज्योती, तुझ्यासाठी शब्द आहे पुस्तक.
आजोबा गोष्टीचे पुस्तक वाचत आहे.
Very good. Aditya, तुझ्यासाठी शब्द आहे झाड.
मी झाडावर चढतो.
Very good. साक्षी, तुझ्यासाठी शब्द आहे घार.
घार आकाशात उडते.
Very good. Sahil, ये पुढे, तुझ्यासाठी शब्द आहे क्रिकेट.
क्रिकेटची मॅच चालू आहे.
Very good. पुढे पुन्हा एकदा मरियम, तुझ्यासाठी शब्द आहे भाजी.
आजी भाजी निवडते.
Very good. पुढे ओवी, तुझ्यासाठी शब्द आहे कपडे.
ताई कपडे शिवते.
Very good. Tanuja, तुझ्यासाठी शब्द आहे बासरी.
कान्हा बासरी वाजवतो.
Very good. पुढे अंजू, तुझ्यासाठी शब्द आहे पुरी.
ताई पुरी तळते.
Very good. हा अथर्व, बघ तुझ्यासाठी शब्द आहे मटण.
रितेश मटण खातो.
Very good. समाधान, समाधान तुझ्यासाठी शब्द आहे वडापाव.
साहिल वडापाव खात आहे.
Very good. आता बघा मी तुम्हाला काय करणार आहे, काही शब्द सांगते, त्यापासून तुम्ही वर्तमानकाली वाक्य बनवायचं आहे. तर पहिला शब्द आहे तुमच्यासाठी भजन. कोण सांगतंय? हा काजल.
तनुजा भजन गाते.
Very good. पुढचा शब्द आहे तुमच्यासाठी जिलेबी. कोण सांगतोय? हा ज्योती.
काजल जिलेबी खात आहे.
Very good. पुढचा शब्द आहे तुमच्यासाठी स्वयंपाक.
मी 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 मी.
साक्षी.
आई स्वयंपाक करते.
Very good. चला पुढचा शब्द आहे कुत्रा.
मी मी मी.
हा साहिल.
कुठला जोरात भुंकतो.
Very good. आणि शब्द आहे पुढचा बाळ. आदित्य.
बाळ दूध पिते.
Very good. आणि आता शेवटचा शब्द. खूप छान काय केलेलं आहे तुम्ही? वर्तमानकाली वाक्य बनवलेलं आहे. चला, आपण तुम्हाला काय देऊया? शाबासकी देऊया.
एक, दोन, तीन, शाबास शाबास शाबास. एक, दोन, तीन, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.